छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आजपर्यंत कधीच त्या ठिकाणी महाराष्ट्रासमोर, देशासमोर किंवा जगासमोर येऊ दिलेला नाही. नेहमी खोट्या इतिहासाचं समर्थन करत आलेले आहेत. म्हणून संभाजी ब्रिगेड नेहमी मागणी आजपर्यंत करत आलेली आहे की इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे आणि खरा आणि सत्य इतिहास जगासमोर आला पाहिजे. महाराष्ट्र सरकार लंडनवरून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या अफजल खानाचा कोथळा काढला ती वाघनखं घेऊन त्या ठिकाणी येणार होतं, त्यावेळेस पण बऱ्याच इतिहासकारांनी, संशोधकांनी संशय व्यक्त केला होता किंवा आक्षेप घेतला होता की लंडनमध्ये असणारी ती वाघनखं खरीच आहेत असं कुणीच सांगू शकत नाही. आता ज्या म्युझियममध्ये लंडनच्या ती वाघनखं ठेवलीत त्यांनीच पत्रव्यवहारामध्ये सांगितलंय की ती खरी आहेत का खोटी आम्ही सांगू शकत नाही. मग सरकार महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना भावनिक का करू पाहत होतं? याचा अर्थ सरकारची नियत ही फक्त फसवेपणाची आहे आणि फक्त महाराष्ट्राला फसवायचंय किंवा फसवणूक करायचे हाच उद्देश कदाचित मुनगंटीवार जे सांस्कृतिक मंत्री आहेत त्यांचा असावा. माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा राज्य सरकारला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मागणी करतो, सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्राची माफी मागावी. तुम्हाला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन भावनिक करायचं होतं, कारण आतापर्यंत तुमच्या वाचाळवीर प्रवक्त्याने मधल्या काळामध्ये जी काही छत्रपतींची, महाराष्ट्रातील महापुरुषांची जी काही बदनामीकारक वक्तव्य केली होती, सहानुभूती म्हणून तुम्ही वाघनखाचा मुद्दा पुढे आणला. तुम्ही पैसे कोट्यवधी रुपये खर्च कराल, पण तो इतिहास खरा आहे की नाही हे कोण सांगणार? आज महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन लागतं, जे काही शिवकालीन इतिहासाचे संदर्भ दिले जातात, हे त्या काळी होतं, त्या काळी होतं. आता उद्या कुणीतरी म्हणेल हेच त्यावेळी होतं, सांगू शकत नाही. नंतर बनवली गेलेली असू शकतात, परंतु महाराष्ट्राला भावनिक करून मतांचा जोगवा मागण्यासाठी सुधीर मुनगंटीवार किंवा भाजप किंवा सरकारमधली लोक जर महाराष्ट्राची दिशाभूल करत असतील तर संभाजी ब्रिगेड ते खपवून घेणार नाही. जर लंडनच्या म्युझियमनी सांगितलं असेल ते खरे नसेल, मुनगंटीवार साहेब वाघनख तुम्ही आणायचे तेव्हा आणा, खरेत की खोटे तुम्हाला आता महाराष्ट्रासमोर येऊन सांगावं लागेल. पण पहिलं मुंबईमध्ये जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक होणार होतं, तुमच्याच the great जगज्जेत्या नेत्यांच्या हस्ते, मोदी साहेबांच्या हस्ते भूमिपूजन झालं, जलपूजन झालं. शिवस्मारकाचा शब्द तुमच्या तोंडातून सध्या निघत नाही. वाघनखाच्या अगोदर शिवस्मारकाचं काम सुरू करा. आणि मुनगंटीवार साहेब पहिलं महाराष्ट्राची दिशाभूल केली म्हणून महाराष्ट्राची माफी मागा, अशी संभाजी ब्रिगेडची या माध्यमातून मागणी करतो.